नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपले बरेचसे विद्यार्थी सरकारी किंवा गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत असतात, तर त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचवण्याचं काम आपण करत आहोत आणि निश्चित स्वरूपामध्ये एक एक माहिती त्यांच्यापर्यंत अचूक वेळेने, मग ती प्रायव्हेटची असू द्या किंवा सरकारी असू द्या, प्रॉपर पद्धतीने तुमच्यापर्यंत ती माहिती घेऊन येण्याचं पुण्याचं काम. जसं आपण म्हणत असतो, माझं काम काय तुमच्यापर्यंत आपण म्हणूया की प्रॉपर पद्धतीने योग्य नोटिफिकेशन, त्याची अचूक माहिती बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत फॉर्म, अरे मी याच्यासाठी इलिजिबल होतो पण मला फॉर्म भरता आला नाही किंवा त्याची लास्ट डेट काय होती याच्याबद्दल आपण बरेच साशंक असतो. तर विविध वेगवेगळ्या फॉर्म आहे, तर या महिन्याच्या शेवटपर्यंत, नोव्हेंबर हा महिना आचारसंहिता लागलेल्या काही ठिकाणी आपण जसं म्हणू शकतो, पण विविध फॉर्म भरण्याचा आपण म्हणू शकतो की मराठी टक्का वेगवेगळ्या ठिकाणी वाढवायचा आपल्याला आणि या स्वरूपामध्ये आपण काम करत आहोत. तर बघा, जे विद्यार्थी सोलापूरच्या ह्याच्यात आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे आहे, तर तिथं ज्या काही वेगवेगळ्या माझ्या माहितीनुसार 97 का 96 जागा आलेल्या आहे, तर 20 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. नीट बघा, महत्वाच्या तारखा मी 5 मिनिटात निरोप देऊन लगेच हे घेणार आहे, रजा घेणार आहे. पण महत्वाचं, इथून पुढे कोणकोणत्या पदभरती येणार आहे याच्या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि मी तुमच्यासाठी डेडिकेटेड एक चॅनल सुरू करत आहे विद्यार्थ्यांनो, टेलिग्राम असू द्या किंवा व्हॉट्सअप असू द्या, याच्यासाठी मराठी मुलांसाठी आपण गव्हर्नमेंटची सरकारी नोकरीची आपण तयारी करतोच आहे. मात्र सरकारी नोकरीची क्रॅक करता करता कधी एखादं वर्ष जातं, कधी 6 महिन्यात एखादी एक्झाम निघते. मात्र आपल्याला खाजगी नोकरीसाठी सुद्धा आपल्याला एक काही अपडेट देणार आहे की आपल्या आजूबाजूला कुठेतरी आपल्या जिल्ह्यामध्ये अशा जागा निघत असतात. एक डेडिकेटेड यूट्यूब चॅनल मी तुमच्यासाठी सुरू करणार आहे, तर त्याच्यासाठी जोडले जाण्यासाठी 8669126557 हा माझा क्रमांक आहे, याच्यावरती जोडलेले राहा. कॉल करण्यापेक्षा माझ्या संपर्कात राहा आणि व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कोणत्या पदासाठी तयारी करत आहात किंवा तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, मला इथं मेसेज करून ठेवा. आलं लक्षात? बरं, पुढे बघा, आता ज्यांचं ITI झालेलं आहे किंवा इंजिनिअरिंग झालंय, डिप्लोमा झालेला आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, तर काही महापारेषणच्या ज्या काही जागा आहे, तर परीक्षेच्या निकालाकडे 26,000 उमेदवारांचं लक्ष आहे. तर तशाच स्वरूपात जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, महाऊर्जा, तुम्ही त्या पोर्टलवर जाऊन तुम्ही नीट चेक करू शकतात. 18 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची त्याची तारीख आहे. आणि रेल्वेमध्ये जर बघितलं विद्यार्थ्यांनो, नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये ग्रॅज्युएट लेवलच्या या ज्या जागा आहे विद्यार्थ्यांनो, TC, तिकीट क्लर्क अशा वेगवेगळ्या जवळपास 8000हून जास्त पदं आलेले विद्यार्थ्यांनो. तर याचा रेल्वेच्या याच्या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर निश्चितच तुम्ही फॉर्म भरू शकतात. 21 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. याच्या वेगवेगळ्या गायडन्स आणि किंवा काही महत्त्वाच्या माहिती आहे ते सुद्धा मी देण्याचं काम करेल. माझ्या संदर्भात जर झालं तर मी 2016 पासून शिकवत होतो विद्यार्थ्यांनो. 2016 ते 2019 पर्यंत मी याच्यामध्ये शिकवत होतो. महिंद्रा एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जे आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, 2016 ते 2019 पर्यंत मी SSC, banking अशा वेगवेगळ्या पोर्टफोलिओ मध्ये मी शिकवत होतो आणि त्यामुळे तुम्हाला रेल्वेला आणि बँकिंगला शिकवण्याचा माझा अनुभव तांडगा आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला इथं माहीत असायला पाहिजे, तर ती पण माहिती पदरी पाडून घेत चला. आणि म्हणून माझ्या ज्या काय अनुभवाचा फायदा आहे तो नक्की तुमच्या पदरी पाडून घ्या आणि व्यवस्थितपणे तयारी करा. 2016 ते 2019 हा काळ महत्त्वाचा होता. त्याच्यानंतर मी अड्डा 24/7 सोबत आजतागायत काम करत आहे, ते तुमच्या समोर आहेच मी. बरं, ह्या तीन तारखा नीट लक्षात ठेवा. त्याच अनुषंगाने पुढे अंडर ग्रॅज्युएटच्या सुद्धा ज्या काही जागा निघालेल्या आहे 12वीवरती आणि ग्रुप डीच्या पण काही जागा निघालेल्या आहे, तर 27 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता विद्यार्थ्यांनो. त्यानंतर रेल्वे ज्युनियर इंजिनियरचा ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे विशेष करून, बरोबर, डिप्लोमा ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात मेकॅनिकलच्या जागा, त्यानंतर तुमच्या इलेक्ट्रिकलच्या जागा, त्यानंतर तुमच्या पुढे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि ENTCच्या जागा आणि सिव्हिलच्या जागा, अशा वेगवेगळ्या जागा निघालेल्या आहेत विद्यार्थ्यांनो. तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही रेल्वे ज्युनियरचा फॉर्म भरू शकता 27 नोव्हेंबरपर्यंत आणि ॲज युजल पोलीस भरतीचा 30 नोव्हेंबरपर्यंत आहे. याच्या आधी आपण काही फॉर्म कशा भरायचा, स्टेप बाय स्टेप कशा प्रोसेस आहे याच्या संदर्भात सुद्धा टाकलेला आहे. तर योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करत आहोत, बरोबर. मराठी टक्का मराठी माणसांपर्यंत ती योग्य माहिती घेऊन जाणं गरजेचं आहे. त्याला डेसिमिनेशन हा शब्द आहे विद्यार्थ्यांनो. बरं, आता इथून पुढे ह्या झाल्या तुमच्या 7 ते 8 कॅटेगरीमध्ये जागा आलेल्या आहे. मग आता याच्या पुढे जर आपण एकंदरीत विचार जर केला विद्यार्थ्यांनो, कोणकोणत्या आता अपकमिंग जागा कोणत्या आहे, अपकमिंग वॅकन्सी कोणत्या आहे, त्या संदर्भात सुद्धा अपकमिंग भरती कोणती विद्यार्थ्यांनो ते सुद्धा मला सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवायची आहे. तर नीट लक्षात घ्या, अपकमिंग जर बघितलं नगर परिषदेची जाहिरात नक्की पडणार आहे. तर नगर परिषदेसंदर्भात सुद्धा तुम्ही सावध राहायचं आहे. तर त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट आणि हा सगळ्यात महत्त्वाचा हाऊसवाईफ आणि जे विद्यार्थी आता पासआउट होत आहे त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. त्यानंतर तलाठीची 1700 पदांची विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, 1700 प्लस पदांची ही जाहिरात येणार आहे, त्यामुळे तयार राहायची आहे. जाहिरात पडायला एक दिवस सफिशियंट आहे, तयारी करायला आपल्याला 2, 3, 4, 6 महिने लागतात. याच्या आधीचा वाईट अनुभव आपण सांभाळून घ्यायचा आणि त्यानुसार तयारीला लागायचं. याच्यानंतर वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या, विशेष करून अमरावती म्हणा, जळगाव म्हणा आणि नाशिक महानगरपालिका यांच्या पण, आता महानगरपालिकांचं कसं आहे, सध्या निवडणुकांचा वार आहे, त्यामुळे आचारसंहिता आहे, तर या सगळ्या नंतर येणार आहेत, त्यामुळे चांगल्या तयारीत राहा. आता याच्या आधीच्या ज्या काही झालेल्या पनवेल त्याची पण थांबवलेली आहे, आरोग्य भरतीच्या पण पुढे जागा येणार आहेत.
तर काही मला मिसगाईड करायचं नाही आहे तुमच्या याच्यासाठी. मी काही तुम्हाला कोर्स घ्या, हे घ्या, ते घ्या, फक्त मी तुमच्या तयारीमध्ये मी तुम्हाला मदत करणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपशी, टेलिग्राम ग्रुपशी जोडलं जायचं आहे तर त्यांनी मला मेसेज करा. 8669126557 या क्रमांकावरती जोडले जा. तर सरकारी नोकरीची तयारी करता करता खाजगी नोकरीची सुद्धा तयारी करायची आहे. बँकिंग असू द्या, SSC असू द्या, कुठेही पण खाजगी क्षेत्रामध्ये मराठी टक्का वाढावा यासाठी आपण वेगवेगळे जॉब अपडेट देत असतो. दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुद्धा पदभरती चालू झालेली आहे. त्याच्या संदर्भात लिंक किंवा काही गोष्टी लागल्या तर त्या सुद्धा मला टाका. मी तुम्हाला नक्की खाजगी याच्या आता सरकारीचा अपडेट तर मी तुम्हाला दिलेलंच आहे, पण तुमच्यासाठी एक डेडिकेटेड यूट्यूब चॅनल मला सुरू करायचं आहे ज्याच्यावरती job update by Deepak sir. तर 8669126557 हा माझा क्रमांक आहे. तर जोडलेले राहा, योग्य माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे. मला एकच स्वार्थ आहे का आपल्या मराठी मुलांचा मराठी टक्का वाढावा यासाठी एक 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 गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येणं, त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यासाठी आपण म्हणूया की कोणते एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, अटेम्प्ट काय आहे, कोणत्या पोस्टला कोणकोणते अटेम्प्ट कशा स्वरूपात आहे, एक्सपिरियन्स आहे का, हे सगळं मी तुम्हाला नक्की सांगत जाईल. तर मला मेसेज करून ठेवा 8669126557. कॉल करण्यापेक्षा मला मेसेज करा, जेणेकरून मी असं लेक्चरमध्ये जरी असलं तरी माझ्यासोबत जे काही आहे तर मग तुम्हाला रिप्लाय करू शकतो. तर मी पुनश्च एकदा सांगतो आणि नंतर रजा घेतो. तर आता या महिन्यामध्ये फॉर्म भरण्याच्या मुदत कुठं कुठं आहे, तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सोलापूरचं 20 नोव्हेंबरपर्यंत आहे. महाऊर्जा महापारेषणशी संबंधित 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. Railway NTPC non technical popular category graduate ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे 21 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर अंडर ग्रॅज्युएट ज्यांचं 12वी आणि 10वी झाले, ग्रुप डीच्या वॅकन्सी 27 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरू शकतात. ज्युनियर इंजिनियर ज्यांचं डिप्लोमा या कॅटेगरीमध्ये झालेलं आहे, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, तर ते 27 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि पोलीस भरतीचं जे आहे ज्यांचं 12वी झालेलं आहे तर ते 30 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरू शकतात. तर अशा एकंदरीत या वेगवेगळ्या खाजगी असू द्या किंवा प्रायव्हेट असू द्या, तर ही जॉब अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. तर तुमचा सपोर्ट मला नक्की असू द्या. हा माझा नंबर आहे, या अपकमिंग वॅकन्सी आहे. तलाठीसाठी सुद्धा तुमचं इंग्रजी असेल, मराठी असेल किंवा बाकीचं तत्सम माझ्या टीमसोबत मला अजून कोणाला जोडता आलं तर नक्की तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट, कुठलाही मोबदला नाही, फक्त तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, तुमच्याकडून एक प्रेमाचं साथ दिल्यावरती प्रतिसाद देत चला आणि मला मेसेज करून ठेवा, तुमचं नाव टाका, तुम्ही कोणत्या पदासाठी करताय, तुमचं ग्रॅज्युएशन काय आहे. कदाचित मला रिप्लाय करायला उशीर झाला तर त्याबद्दल दुमत ठेवू नका, कारण की मी कामात राहतो, काही गव्हर्नमेंटची प्रिपरेशन करत असतो, माझं लॉ पण चालू आहे सायमल्टेनियसली, इंजिनिअरिंग झालेलं आहे, त्यानंतर लॉ पण करतो, एक सायमल्टेनियसली लोकांना मदत करता येते. तर मला मेसेज करून ठेवा 8669126557. तर यूट्यूबच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला तुम्हाला केटर करता येईल आणि तुमच्या शंकांना निरसन करता येईल. तर अजूनही कुठं असं मनामध्ये साशंकता ठेवू नका की सरांचा काहीतरी स्वार्थ आहे. तर हा स्वार्थ एकच आहे का आमच्या मराठी मुलांना योग्य ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची, अन टू the last man. आलं लक्षात? सो मला मेसेज करून ठेवा आणि योग्य माहिती तुमच्या पदरी पाडून घेत चला. आपल्या सेशनला लाईक करा, शेअर करा आणि दीपक सरांच्या या नंबरवरती मेसेज करायला मात्र विसरू नका. तर आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.